माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू येना तू घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे उभी अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू येना तू घरात, किती वाट पाहू तू येना घरात. चैत्राचे पडझड निंबाची सावली, चैत्राची पडझड निंबाची सावली, तापल्या उन्हात उभी काग माऊली, तापल्या उन्हात उभी काग माऊली. चंदनाची उटी लावून दारात, चंदनाची उटी लावून दारात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे उभी अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. अंगणात रांगोळी काढू नक्षीदार, अंगणात रांगोळी काढू नक्षीदार, सोन्याचे निरंजन दीप लावू चार, सोन्याचे निरंजन दीप लावू चार. मोगऱ्याचा गजरा कुरळ्या केसात, मोगऱ्याचा गजरा कुरळ्या केसात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे उभी तू अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. बसायला देते तुला चंदनाचे पाट, बसायला देते तुला चंदनाचे पाट, पाची पक्वान्नाचा देते मी ताटात, पाची पक्वान्न देते तुला ताटात. पानाचा तांबूल आईच्या मुखात, पानाचा तांबूल आईच्या मुखात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे उभी अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. विष्णुदास म्हणे लेक साधी माझी भोळी, विष्णुदास म्हणे माझी लेक साधी भोळी, खणा नारळाने भरते तिची ओटी, खणा नारळाने भरते तिची ओटी. हळदी कुंकवाचं लेणं घेना पदरात, हळदी कुंकवाचं लेणं तू घेना पदरात, किती वाट पाहू ग येना घरात, किती वाट पाहू ग येना घरात. कागद नाही पुणे उभी अंगणात, काग धनई पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येणा घरात, किती वाट पाहू तू येणा घरात. काग धनई पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येणा घरात, किती वाट पाहू तू येणा घरात, किती वाट पाहू तू येणा घरात. धनई पुणे माता की जय, तुळजा भवानी माता की जय.